नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तुमचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत आपण दोन भन्नाट व्हिडिओ बघितले आणि तुमचा देखील प्रतिसाद त्याला भन्नाट आहे आणि असाच प्रेम तुमचा राहू द्या. आता तुमच्यासाठी मी तिसरा व्हिडिओ जबरदस्त आणलेला आहे. खूप जणांची मागणी होती की सर काही करा, बोट व प्रवाह सोपा टॉपिक आहे परंतु आमचे मार्क जातात कारण ते आम्हाला कळत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामधून तुम्हाला याचा कसलाच प्रश्न पडला तर तुम्ही चुकणार नाही, कसल्याही प्रकारचा प्रश्न पडला तर चुकणार नाही. मात्र टेक्निक एकच आहे, ट्रिक एकच आहे, मेथड एकच आहे, फक्त तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की करा आणि एक शेअर नक्की करा. लक्षात घ्या, व्हिडिओ मी सुरू करतोय बोट आणि प्रवाह. आता बोट आणि प्रवाह हा व्हिडिओ समजण्या अगोदर ते मागे मी तुम्हाला काही बेसिक सांगणार आहे. बेसिक तुम्ही जर मन लावून ऐकलं, मन लावून बघितलं, पुढे व्हिडिओ न ढकलता जर तुम्ही बेसिक मात्र क्लिअर केलं तर मी गॅरंटी देऊन सांगतो, मी हा पेन लावला होता, तुम्ही सगळे प्रश्न स्वतः सोडवणार, मी काहीही न करता. बेसिक मात्र व्यवस्थित समजून घ्या. बेसिक काय सांगता, याचं जे बेसिक आहे ते समजून घ्या. बेसिक काय सांगता लक्षात घ्या. आता समजा ही नदी आहे, समजा ही नदी आहे, ही नदी वाहती नदी आहे आणि या ठिकाणी तुमची काय आहे, बोट आहे. ही काय आहे तुमची बोट आहे. समजा या ठिकाणी तुमचं बोट आहे आणि नदीचा जो प्रवाह आहे तो काय आहे, या टोकापासून ते या टोकापर्यंत. म्हणजे नदी वाहती कुठे आहे, डावीकडून उजवीकडे, म्हणजे डावीकडून उजवीकडे तुमची नदी काय करते, वाहत आहे. समजा आपण काय करूया, याला पॉइंटची नावं देऊया. याला समजा ए पॉइंट आणि याला देऊया आपण बी पॉइंट. म्हणजे नदी वाहती कुठून, नदीचा प्रवाह काय आहे, ए पासून बी पर्यंत आहे, म्हणजे ए कडून बी च्या दिशेकडे नदी वाहत आहे. लक्षात ठेवा, नदी कधीही वाहती असते, बरोबर. नदी कधीही काय करते, वाहती असते. मग ज्या स्पीडमध्ये वाहते त्याला काहीतरी स्पीड असेल का नाही. समजा आपण असं कन्सिडर करू, त्या नदीचा जो स्पीड आहे तो आपण 5 किलोमीटर प्रत्येक तासाला याप्रमाणे आपण काय करूया, त्या नदीचा स्पीड जे आहे तो आपण समजूया काय आहे, 5 किलोमीटर प्रति तास. त्या नदीच्या पाण्याचा प्रवाहाचा म्हणजे प्रवाहाचा वेग, हा कोणता वेग झाला त्याचा, नदीच्या प्रवाहाचा वेग. नदी वाहते म्हणजे त्याला काहीतरी वेग असेल. पहिला पॉईंट तुम्ही क्लिअर झाला. आणि ही जी बोट आहे, समजा ही बोट काय करते, ए पासून बी पर्यंत जाते. बोट काय करते, ए पासून बी पर्यंत निघते. म्हणजे काय करते रे, म्हणजे ती प्रवाहाच्या दिशेने निघते, प्रवाहाच्या दिशेने. मला सांगायचं आहे प्रवाहाची दिशा कोणीकडे झाली, मग प्रवाहाची दिशा ए पासून बी कडे, म्हणजे प्रवाहाची दिशा इकडच्या साईडला झाली, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने ती काय करते, वेगाने वेग धावते. म्हणजे प्रवाहाच्या दिशेने जो वेग आहे तो कोणत्या दिशेला आहे, तो उजव्या साईडला आहे. मग बोट समजा बी पासून ए पर्यंत धावत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणणार, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ती काय करणार, बोट वाहत आहे, बरोबर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत आहे. समजा या दोघांच्या मध्ये नदीतलं पाणी काय काय ठिकाणी समजा तुमचं थांबलेलं आहे, कुठेच धावत नाहीये, इकडेही नाहीये तिकडे नाहीये, मग आपण त्याला काय म्हणतो, नदीतला जे प्रवाह आहे, सॉरी नदीचं जे पाणी आहे ते आपण काय म्हणतो, संथ म्हणतो. समजा ती धावतही नाही, धावतही नाही आणि काहीच नाही, ते फक्त जागेवरती स्थिर आहे, म्हणजे बोट फक्त वाहते आहे. म्हणजे त्याला काय म्हणू शकता तुम्ही? संथ पाणी. त्याला काय म्हणू शकता तुम्ही? संथ पाणी. सिंपल प्रश्न तुम्हाला मी विचारतो, समजा ही जी बोट आहे, ही जी बोट आहे ती काय करते? ए पासून बी पर्यंत जाते, ए पासून बी पर्यंत जाते. आता बोटीचा वेग लक्षात ठेवा, या ठिकाणी हे कोणता वेग झाला? हा झाला तुमचा प्रवाहाचा वेग. हा कोणता झाला? प्रवाहाचा वेग. तो कोणता आहे? 5 किलोमीटर प्रत्येक तासाला. आणि दुसरा वेग कोणता आहे? तो म्हणजे बोटीचा वेग. बोटीला पण काहीतरी वेग असेल ना, बोटीचा वेग. समजा बोटीचा वेग हा 10 किलोमीटर प्रति तास तुम्हाला परीक्षेमध्ये किंवा प्रश्नामध्ये किंवा मी सांगितलंय तुम्हाला काय बोटीचा वेग आहे 10 किलोमीटर प्रत्येक तासाला, बरोबर. समजा जर बोट ए पासून बी पर्यंत धावत आहे, बोट ए पासून बी पर्यंत धावत आहे, तर मग बोटीचा स्पीड किती येणार? बोटीला तर स्वतःचा वेग आहे तो तर त्याला मिळणारच आहे, प्लस हे जे पाणी आहे, हे जे वाहतं पाणी आहे, ते पाणी त्याला काय करणार? सपोर्ट करणार. कशासाठी? ते त्याच्या दिशेने चाललंय ना, म्हणजे पाणी पण त्याला घेऊन जाणार, मागून जे पाणी येणार आहे ते पण पाणी काय करणार? बोटीला सपोर्ट करणार पुढे जाण्यासाठी. म्हणजे ज्या प्रवाहामध्ये आहात तुम्ही पण बघा, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये असाल तर तो पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला काय करणार? सपोर्ट करणार पुढे जाण्यासाठी. लक्षात येत आहे का तुम्हाला? तसंच इथे पण आहे, बोटीचा प्रवाह, जे बोट चालली आहे पण बोटीच्या मागून जे पाणी आहे ते पण त्याला सपोर्ट करतं. बोटीचा पाणी किती वेगाने धावत आहे ते सॉरी प्रवाहाचा वेग किती आहे? 5 किलोमीटर आहे. म्हणजे बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती असणार आहे? मग 10 प्लस 15 म्हणजे किती होईल? 10 प्लस 5 किती होईल? 15 किलोमीटर प्रति तास. हे जे वेग आता हे जे वेग देतोय आपण ते वेग कशामध्ये असतात? किलोमीटर प्रत्येक तासाला, बरोबर, किलोमीटर प्रत्येक तासाला. आणि जर समजा ती बोट थांबत्या पाण्यामध्ये म्हणजे पाणी वाहतही नाही, कोणत्याही दिशेने वाहत नाहीये, म्हणजे पाणी हे काय आहे? संथ आहे. जर पाणी वाहतही नसेल तर बोटीला सपोर्टच मिळणार नाहीये ना कोणत्या गोष्टीचा. बोट ही स्वतःच्या स्पीडने धावेल. बोटीचा वेग संथ पाण्यामध्ये किती असेल मग? 10 किलोमीटर असेल, त्याला कोणताच सपोर्ट नसेल, बरोबर आहे. ते समोर जाण्यासाठी संथ पाणी, संथ पाणी म्हणजे संथ पाणी असं समजूया आपण, ठीक आहे. संथ पाणी म्हणजे थांबलेलं पाण्यामध्ये बोट थांबलेली आहे, तर ती स्वतःचा जे वेग आहे त्या वेगाने ती निघून जाईल, त्याला सपोर्टही करणार नाही किंवा कोणी थांबवणार नाही. मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा, जर बोट बी पासून ए कडे जर येत असेल तर या ठिकाणी काय होतं? मायनस होतं. का मायनस होतं लक्षात ठेवा. जर ही बोट समजा ए पासून बी पर्यंत पाणी जे आहे, ए पासून बी पर्यंत हे पाणी वाहत आहे, परंतु बोटेला काय करायचं आहे? ए पासून सॉरी बी पासून ए कडे यायचं आहे. जेव्हा ही बोट जेव्हा समजा जेव्हा ही बोट या दिशेने वाहण्याचा प्रयत्न करते तेव्हा इकडचं पाणी काय करणार, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणार, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे बोटीचा प्रवाह काय करणार, बोटीचा प्रवाह का वेग काय करणार, तो थांबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे पाणी जे आहे तुम्ही बघा, जर पाण्याच्या दिशेने जर तुम्ही वाहत असाल तर तुम्हाला पाणी मागून सपोर्ट करणार किंवा ढकलणार, पण तुम्ही तेच पाण्याच्या विरुद्ध दिशेने जर येत असाल तर तुम्ही किती पण पोहा, पण तुम्हाला पाणी थोडंफार का असेल तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करणार. कळतंय का तुम्हाला? थांबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे या ठिकाणी काय होईल, त्यांचा मायनस होईल. या ठिकाणी काय होईल, त्यांचा मायनस होईल. म्हणजे 10 वजा, म्हणजे बोटीचा स्पीड 10 आणि प्रवाहाचा वेग जो थांबवण्याचा वेग आहे तो किती असेल, 5. म्हणजे किती असेल, 5 असेल. यावरून तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की बोट जर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येत असेल तर तिचा स्पीड किती असेल, 5 किलोमीटर प्रत्येक तासाला. बोट जर थांबल्या ठिकाणी असेल तर स्वतःचाच वेग त्याला मिळेल, म्हणजे किती, 10 किलोमीटर प्रत्येक तासाला. आणि बोट जर प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर त्याचा वेग किती असेल, सपोर्ट करणारा वेग असेल तो किती असेल, 15 किलोमीटर प्रत्येक तास. हे जर तुम्हाला समजलं तर मी पुढचे जे प्रश्न घेणार आहे ते सगळे तुम्हाला संपून जातील किंवा समजून जातील, तुम्ही सहज ते प्रश्न सोडवताय. इतकं जर तुम्हाला कळलं, फक्त एवढं समजून घ्या, प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर बोटेचा आणि त्या प्रवाहाचा वेग त्यामध्ये ऍड होतो आणि विरुद्ध जात असेल तर मायनस होतो आणि संत असेल तर काहीच होत नाही. इतकं तर तुम्हाला समजलं, बेसिक बऱ्यापैकी बेसिक तुम्हाला समजतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये या दोघांच्या मध्ये जे आहे, या दोघांच्या मध्ये जे गॅप आहे, या दोघांच्या मध्ये जे गॅप आहे तो गॅप कोणता आहे मला सांगा. तो गॅप आहे तो प्रवाहाचा वेग. या ठिकाणी आपण 5 लिहू शकतो, म्हणजे या ठिकाणी पण तुम्ही काय करू शकता, 5 लिहू शकता. खरा खेळ तर इथे आहे, जे मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे तो खरा खेळ या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. अतिशय सोपा प्रश्न आहे. इकडे 5 आहे आणि इकडे 5 आहे, म्हणजे तो 5 काय करतोय, तो 5 आहे तो प्रवाहाच्या दिशेने आहे. आणि हे जे 10 आहे हे समजा तुमच्या बोटेचा वेग ऍज it is असणार आहे, बोटेचा वेग असणार आहे तो काय असेल, 10. जर बोटेला प्रवाहाच्या दिशेने जायचं असेल तर 10 प्लस 5 बरोबर किती होईल, 15 होईल. आणि जर बोटेला विरुद्ध जायचं असेल तर 10 मधून 5 गेले किती होईल, 5 होईल. समजतंय का तुम्हाला? आता ह्याच्यावरचे प्रश्न घेऊया आपण, ठीक आहे, याच्यावरचे प्रश्न घेऊया म्हणजे तुम्हाला सगळंच बेसिक क्लिअर होईल. मी या ठिकाणी लिहून ठेवलंय की तुम्हाला काही अडचण येणार नाही. प्रश्न वाचूया. पहिला प्रश्न आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 28 किलोमीटर या वेगाने जात आहे. प्रवाहाची दिशा कोणती असेल, तिकडं कोण किती आहे, 28. त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती, 20 किलोमीटर. आणि तर बोटीचा संथ पाण्यातील वेग किती? बोटेचा संथ पाण्यातील वेग किती? आता या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी मायनस होऊन 20 आलेला आहे, बरोबर. या ठिकाणी काय झालेलं आहे? मायनस होऊन 20 आलेला आहे आणि या ठिकाणी काय झालेलं आहे? प्लस होऊन 28 झालेला आहे, प्लस होऊन 28 झालेला आहे. हे सोडवायचं कसं मी तुम्हाला सांगणार आहे, पण थोडंसं तुम्ही डोकं लावा बरं. हे सोडवायचं कसं, ह्याला काय थोडीशी एक मेथड आहे, ते तुम्ही लावली तर तुमचं उत्तर निघून जाईल. पण थोडंसं जर डोकं लावलं तर हे 20 कशामुळे व्हायला? या प्रवाहाच्या वेगामुळं. हे 28 कशामुळे व्हायला? या प्रवाहाच्या वेगामुळं. म्हणजे बोटेच्या प्रवाहामध्ये याच्यामध्ये काय काय मिक्स आहे, याच्यामध्ये काय काय मिक्स आहे? बोटेचा वेग, याच्यामध्ये काय काय मिक्स आहे? बोटेचा वेग प्लस प्रवाहाचा वेग, बोटेचा वेग प्लस प्रवाहाचा वेग. या ठिकाणी काय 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 आहे? बोटेचा वेग मायनस प्रवाहाचा वेग, मायनस प्रवाहाचा वेग. आता प्रवाहाचा वेग जर तुम्हाला माहिती नाहीये, प्रवाहाचा वेग माहिती नाहीये, मग तुम्ही कशा रीतीने काढायचं लक्षात ठेवा. एकदम सिंपल आहे, एकदम सिंपल आहे. काय करायचं, या दोघांची बेरीज करायची. 20 आणि 28 यांची बेरीज करा. किती येते? 20 आणि 28 यांची बेरीज किती येते? 48 भागिले करा 2. म्हणजे काय करायचंय, या दोघांची बेरीज करायचं, म्हणजे तुमचं संथ पाण्यातील वेग निघतं, म्हणजे तुमचं संथ पाण्यातील वेग निघतं. या एका प्रश्नावरून सगळे प्रश्न तुमचे सुटणार. फक्त पहिला प्रश्न घेतोय, व्यवस्थित बघा. काय करायचंय, संथ पाण्यातील वेग काढायचा असेल तर काय करायचं, या दोघांचे बेरीज भागिले 2 करा. उत्तर किती येतं? 48 भागिले 2. उत्तर किती येतं? 48 भागिले 2 म्हणजे उत्तर किती आलं? 24. म्हणजे उत्तर किती आलं? 24. म्हणजे संथ पाण्यातील जो वेग आहे, संथ पाण्यातील जो वेग आहे तो किती आला मग या ठिकाणी? 24 आला. ठीक आहे, हे तोंडी पण तुम्ही काढला असता, कसा काढला असता तर ठेवा, हे मायनस इकडे 4 आहे, हे मायनस इकडे काय आहे? 4 आहे. म्हणजे प्रवाहाचा वेग किती आला या ठिकाणी? 4 आला. तुम्हाला या ठिकाणी प्रश्न कसे विचारतात लक्षात ठेवा. आता हे 24 आला, उत्तर किती आला? 24. पहिला प्रश्न मला काय विचारला आहे तर बोटीचा संथ पाण्यातील वेग, संथ पाण्यातील वेग निघाला. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतील, दुसरा प्रश्न विचारतील की प्रवाहाचा वेग काय, प्रवाहाचा वेग काढा, प्रवाहाचा वेग काढा. प्रवाहाचा वेग तुम्ही कसा काढणार? या दोघांमधील फरक 4, या दोघांमधील फरक किती आहे? 4. म्हणजे प्रवाहाचा वेग आपला या ठिकाणी आहे, प्रवाहाचा वेग किती आला आपला या ठिकाणी? 4 किलोमीटर प्रत्येक तासाला. हा त्याचा काय झाला? स्पीड झाला. समजतंय का तुम्हाला? ठीक आहे, चला पहिला प्रश्न आहे 10% समजला, 20% समजला असेल. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी रेडी आहे. काय बघा प्रश्न, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 32, लिहून घ्या, प्रवाहाच्या दिशेने 32 किलोमीटर प्रत्येक तासाला जाते आहे व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती आहे? 18 किलोमीटर प्रत्येक तासाला आहे. आता तुम्हाला काय विचारलंय बघा, प्रवाहाचा वेग. दुसरा प्रश्न काय विचारलाय? प्रवाहाचा वेग. तुम्ही आता सहज काढू शकताय. कसं काढायचं? पहिले संथ पाण्यातील वेग काढा. कसं काढता संथ पाण्यातील वेग? 18 अधिक 32 भागिले 2, या दोघांची बेरीज करा. किती येतं बेरीज?
50 भागिले 2 बरोबर किती आलं? 25. बरोबर किती आलं? 25. आता प्रवाहाचा वेग किती कुठे असतो तुम्हाला मी सांगितले, प्रवाहाचा वेग हा मध्ये असतो. प्रवाहाचा वेग या दोघांमधील फरक किती आहे? 7 आहे. या दोघांमध्ये फरक किती आहे? 7 आहे. लक्षात आलं? या दोघांमधील वेग किती आहे? 7 आहे. म्हणजे हे जे 25 आहे ते 25 कशाचा वेग आहे? हे 25 जे आहे संथ पाण्यातील म्हणजे फक्त बोटेचा वेग आहे, हे बोटेचा वेग आहे. आणि हे जे आहे ते बोटेचा प्लस हे 7 म्हणजे प्रवाहाचा वेग असं मिळून 32 झालाय. आणि हे काय प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजे बोटेचा वेग 25 मायनस 7 म्हणजे 18, हे कसं झालंय? -1 झालंय. आता फक्त आपल्याला काय विचारलंय? प्रवाहाचा वेग किती, म्हणजे या दोघांमधील फरक, त्या दोघांमधील फरक सेम असणारच आहे. उत्तर किती आलं तुमचं? 7. बघा किती सेकंदामध्ये उत्तर आलं? 2 सेकंदामध्ये तुमचं या ठिकाणी उत्तर आलं. पुढचा प्रश्न बघूया, सेम आहे. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 40 किलोमीटर व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 30 किलोमीटर प्रत्येक 5 तासात पोहतो, तर संथ पाण्यातील वेग किती? प्रश्न थोडासा वेगळा आहे परंतु अवघड आहे का नाही? मी तुम्हाला काय म्हटलं, हे जे आपण लिहितो ते किलोमीटर प्रत्येक तासाला लिहितो. आपण काय लिहितो रे? किलोमीटर प्रत्येक तासाला. आता या ठिकाणी 40 किलोमीटर दिलंय, 40 किलोमीटर प्रति तास दिलंय का नाही? काय दिलंय त्यांनी? 40 किलोमीटर प्रत्येक 5 तासाला असं दिलंय. काय दिलंय? 40 किलोमीटर प्रत्येक तास 5 तासाला, म्हणजे स्पीड किती झाला त्याचा? 8 किलोमीटर प्रत्येक तासाला असा स्पीड झाला त्याचा. 8 किलोमीटर प्रत्येक तासाला असा झाला, बरोबर का नाही? 40 भागिले 5 कशामुळे केलं? कारण आपल्याला वेग जो पाहिजे असतो तो प्रत्येक तासाला पाहिजे असतो. तो काय केलाय? 40 किलोमीटर प्रत्येकी 5 तासामध्ये पोहला. 40 किलोमीटर प्रत्येकी 5 तासामध्ये, कुठे? प्रवाहाच्या दिशेने, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने. हा कोणता वेग झाला त्याचा? प्रवाहाच्या दिशेने किती आहे? 8 किलोमीटर. लिहून घ्या, 8 किलोमीटर प्रत्येक तासाला. त्यानंतर तुम्हाला काय म्हटलंय? 30 किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. काय म्हटलंय? विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 30 किलोमीटर प्रत्येकी 5 तासात. म्हणजे प्रवाहाच्या दिशेने झाला त्याचा 8 किलोमीटर, मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती येतात? 30 भागिले 5 बरोबर किती आलं? 6 किलोमीटर प्रत्येक तासाला. किती आलं? 6 किलोमीटर प्रति तास. हे काय आहे तुमचं? प्रवाहाच्या दिशेने, आणि हे काय आहे तुमचं? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. आपण भागिले का केलंय मला सांगा? आपण भागिले का केलंय? कारण आपल्याला जे स्पीड पाहिजे असतं ते काय पाहिजे असतं? प्रत्येक किलोमीटर प्रत्येक तासाला, बरोबर? म्हणजे स्पीड काय झाली त्याची? 6 किलोमीटर प्रत्येक तासाला झाली, बरोबर? आपल्याला संथ पाण्यातील वेग किती विचारलाय, मग सोपा आहे. 6 आणि 8 किती झालं? 14 भागिले 2 बरोबर किती आलं? 7 झालं. 14 भागिले 2 किती झालं? 7 झाला. जर तुम्हाला विचारलं असतं प्रवाहाचा वेग मग किती आहे? या दोघांमधील फरक किती आहे? 1. या दोघांमधील फरक किती आहे? 1. मग हे 1 काय आहे तुमचा? प्रवाहाचा वेग आहे. हे काय तुमचा? 1 प्रवाहाचा वेग. उत्तर काय तुमचं? 7. काय विचारलंय तुम्हाला? संथ पाण्यातील वेग.
एकदम सोपं आहे. आवडत असेल तर नक्की एक लाईक ठोका मित्रांनो, ठीक आहे. आणि कमेंट पण करा, कमेंट मात्र कमी येतात, जेवढे कमेंट येतात तेवढे आम्हाला चांगलं वाटतं. कसं वाटतं व्हिडिओ, काय वाटतं, आणखीन काय घेतलं पाहिजे हे तुम्ही मला नक्की सजेशन देत चला. कमेंट मी नक्की वाचत, आवर्जून मी कमेंट वाचत असतो, ठीक आहे. बघा हा प्रश्न तुम्ही सोडवा. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 2 तासात 18 किलोमीटर जातो. 2 तासात 18 किलोमीटर, लक्षात ठेवा, 18 किलोमीटर 2 तासात. कुठे? प्रवाहाच्या दिशेने. इथे बघा प्रवाहाची दिशा या ठिकाणी आहे, या ठिकाणी प्रवाहाची विरुद्ध दिशा आहे आणि या ठिकाणी काय आहे तुमचा संथ पाणी आहे, बरोबर. संथ पाणी किंवा स्थिर पाणी त्याला तुम्ही म्हणू शकता. काय म्हटलंय तुम्हाला, प्रवाहाच्या दिशेने 2 तासात 18 किलोमीटर, म्हणजे 2 तासात 18 किलोमीटर म्हणजे 18 भागिले 2 बरोबर किती येतं, 9 किलोमीटर प्रत्येक तासाला. 9 किलोमीटर प्रत्येक तासाला म्हणजे त्याची स्पीड जी आहे ती किती झाली, 9 किलोमीटर प्रत्येक तास झाली, बरोबर. त्यानंतर काय म्हटलंय, तेवढ्याच वेळात 10 किलोमीटर विरुद्ध दिशेने जातो, म्हणजे 10 भागिले 2 करा, तेवढ्याच वेळात म्हणजे 2 तासात 5 किलोमीटर त्याची काय झाली, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्याची काय झाली, स्पीड झाली. तुम्हाला काय विचारायचं, प्रवाहाचा वेग विचारला. मग प्रवाहाचा वेग कसा काढतो, पहिल्यांदा संत पाण्याचा वेग काढून घ्या. 5 आणि 9 किती आला पुन्हा, 14 भागिले 2 बरोबर किती आलं, 7 झाला, बरोबर 7 आला. म्हणजे प्रवाह संत पाण्यातील वेग म्हणजे बोटेचा वेग तुम्हाला मिळाला तो किती आहे, 7 किलोमीटर प्रत्येक तासाला. 7 किलोमीटर प्रत्येक तासाला. तुम्हाला काय विचारलंय, प्रवाहाचा वेग. प्रवाहाचा वेग काय असतो, या दोघांमधील फरक किती आहे, 2. या दोघांमधील फरक किती आहे, 2. म्हणजे 2 हा काय आहे, त्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, ठीक आहे. ऑप्शन काहीतरी चुकले असेल 14 आणि 2, ठीक आहे. ऑप्शन काहीतरी चुकले असेल तर ऑप्शन लक्षात घ्या, ऑप्शन ह्या ठिकाणी चुकला आहे. ऑप्शन मात्र या ठिकाणी काय आहे, 2 किलोमीटर प्रत्येक तासाला. काय आहे, 2 तासात 18 किलोमीटर जातो म्हणजे बरोबर 9 आला. त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेवढ्याच वेळात म्हणजे 2 तासात 10 किलोमीटर जातो, म्हणजे हे उत्तर सुद्धा किती आलं तुमचं, तेवढंच आलं, ठीक आहे. म्हणजे 10 भागिले 2 बरोबर 5. आता प्रवाहाच्या दिशेने म्हणजे 5 मधून 7 मधून 2 मायनस करा, उत्तर येतं 5. अरे कळतंय का या ठिकाणी? मग तुमचा आन्सर काय येईल, मग 2 किलोमीटर प्रत्येक तास हे तुमचं काय येईल या ठिकाणी आन्सर येईल. 2 किलोमीटर प्रत्येक तासाला या ठिकाणी तुमचं काय येईल, आन्सर येईल, ठीक आहे. ऑप्शन चुकले असेल माझ्याकडून चुकून कॉपी पेस्ट करताना काहीच अडचण नाही आहे. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 18 किलोमीटर वेग प्रत्येक तासाला पोहोचतो. बघा आता 18 किलोमीटर हे काय आहे, प्रत्येक तासाला. आता मी लिहायची गरज आहे का, लिहू नका, प्रत्येक वेळेस काय लिहायची गरज आहे का, नाही. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस पर्यंत तुम्ही लिहून घ्या. आता इकडचं तुम्हाला समज आहे, इकडचं कोणतं आहे, प्रवाहाच्या दिशेने. त्यानंतर काय म्हणते, जर प्रवाहाचा वेग 5 असेल, प्रवाहाचा वेग काय आहे, 5 आहे. प्रवाहाचा वेग काय आहे? 5 आहे. तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, मस्त प्रश्न आहे, मस्त प्रश्न आहे, मला समजावा म्हणून लिहितो. काय आहे बघा या ठिकाणी, प्रवाहाच्या दिशेने हा वेग आहे. हा तुमचा कोणता झाला? संथ पाण्यातील वेग. हा तुमचा कोणता झाला? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग. लक्षात घ्या, प्रवाहाच्या दिशेने वेग किती आहे त्याचा? 18 किलोमीटर. तुम्हाला बघा काहीही दिलेलं नाहीये, फक्त प्रवाहाचा वेग दिलाय. प्रवाहाचा वेग किती आहे या ठिकाणी? 5 आहे, 5 आहे. आता कॉमन सेन्स सांगतं, माणसाचं कॉमन सेन्स सांगतं. मला तुम्ही एक सांगा, मी तुम्हाला नाही शिकवलं पण तुम्ही मला सांगा, हे जे 18 आहे ते 18 कसं काय बनलंय? हे जे प्रवाहाच्या दिशेने जे वेग आहे 18, हे कशामुळे बनलंय? हे 5 ह्याच्यामध्ये प्लस झाल्यामुळे बनलंय. अरे काय झालंय, हे 5 हे त्याच्यामुळे प्लस झाल्यामुळे बनलंय. मग 18 मधून जर 5 गेले राहतात किती? 13. म्हणजे हे 13 काय आहे? बोटेचा वेग. हे काय आहे? बोटेचा वेग प्लस प्रवाहाचा वेग, हे दोघे काय झाले? प्लस झाले. प्लस होऊन तुमचा 18 आलेला आहे, प्लस होऊन तुमचा 18 आलेला आहे. तुम्हाला बघा बोटेचा वेग माहिती झाला आणि तुम्हाला प्रवाहाचा वेग पण माहिती आहे, जो किती आहे? 5 आहे. मला विचारलं काय बघा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग विचारला, मग कसं करायचं? सिंपल आहे. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाणार असेल तर तुम्हाला मी शिकवलंय, हा बोटेचा वेग प्रवाहाचा वेग जर प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर काय होतो? प्लस होतो. आणि जर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात होतो तर काय होतो? तो मायनस होतो. म्हणजे 13 मधून 5 गेले, राहतात किती? 8. म्हणजे उत्तर येऊन जाईल तुमचं किती? 8 किलोमीटर प्रत्येक तास. हे तुमचं काय येईल या ठिकाणी? उत्तर येईल 8 किलोमीटर प्रत्येक तास. हे ठिकाणी काय येईल? उत्तर येईल. म्हणजे 13 मधून 5 गेले, राहतात किती? 8. बरोबर. पुढचा प्रश्न बघा, लगेच तुम्हाला समजेल. एक व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 22 किलोमीटर जातो. लक्षात ठेवा, प्रवाहाची विरुद्ध दिशा कुठे आहे? प्रवाहाची विरुद्ध दिशा हे काय आहे? त्याचं संथ पाणी. हे काय आहे तुमचं? प्रवाहाच्या दिशेने वेग. हे काय तुमचं? प्रवाहाच्या दिशेने वेग. काय दिलंय? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय दिलंय? 22 किलोमीटर दिलंय. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती दिलंय? 22 किलोमीटर. आणि प्रवाहाचा वेग काय दिलाय? 5 दिले. प्रवाहाचा वेग काय दिलाय? 5 दिलाय. जेव्हा हे 22 झालंय, ते विरुद्ध आहे, विरुद्ध आहे म्हणजे आपण काय केलं मगाशी? मायनस केलं, बरोबर? मायनस केलं म्हणजे 100% काय असेल? 22. आता इकडे जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? प्लस. म्हणजे काय करावं लागेल? 27. हा तुमचा कोणता झाला वेग? बोटेचा वेग झाला, बरोबर. 27 मधून 5 गेल्यानंतर तुमचं उत्तर 22 यायला लागलेलं आहे, बरोबर. हे 22 जे तयार झालेलं आहे, 22 कशामुळे तयार झालेलं आहे मला सांगा? हे बोटेचा वेग बोटेचा वेग वजा प्रवाहाचा वेग असं मिळून ते उत्तर किती आलेलं आहे? 22. असं मिळून तुमचं उत्तर किती आलेलं आहे? 22. प्रवाहाचा वेग तुमचा किती आहे? 5 आहे, मायनस तुमचा बोटेचा वेग आणि इकडे 22. आता हे 5 काय होणार? पलीकडे जाणार आणि प्लस होणार, म्हणजे उत्तर किती येईल तुमचं? 27. आता तुम्हाला काय म्हटलंय तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, मग हे झाला तुमचं 5 प्रवाहाच्या दिशेने, मग काय होणार? 27 हे तुमच्या बोटीचा वेग आला 27, प्रवाहाच्या दिशेने जायचं आहे, 5 किलोमीटर आहे, म्हणजे 27 प्लस 5 किती आला तुमचा? 32 हे या ठिकाणी अंतर आलं. काही नाही, फक्त छोटी छोटी ड्रायव्हिंग काढायचं आहे, तुम्हाला उत्तर येऊन जाईल. बोट आणि प्रवाह संपूर्ण टॉपिक प्रारंभ बॅच मध्ये एकदम इझी घेतलाय, म्हणजे भरपूर उदाहरणं घेतलेत. मला वाटतं 1 ते 2 टॉपिक, 1 ते 2 फक्त व्हिडिओ घेतलेत, पण सगळं तुमची अडचण दूर झालेली आहे. वाटल्यास तुम्ही प्रारंभ नावाची बॅच आहे, प्रहार नाही, प्रारंभ नावाची बॅच आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, समजला का तुम्हाला? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिला असेल तर आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, डावीकडून जेव्हा तुम्ही उजवीकडे जाता तेव्हा काय करायचंय? प्लस प्लस करायचंय. परंतु उजवीकडून जेव्हा तुम्ही डावीकडे येता तेव्हा काय करायचंय? मायनस मायनस करायचंय. ठीक आहे, सातवा प्रश्न बघा, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 22 किलोमीटर जातो. प्रवाहाच्या दिशेने काय जातो? 22 किलोमीटर जातो. त्याचा संथ पाण्यातील वेग किती आहे? 15 आहे. तर त्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग विचारलेला आहे. मला सांगा या दोघांमध्ये काय असतं? या दोघांमध्ये प्रवाहाचा वेग असतो. किती आहे प्रवाहाचा वेग? मग तो वजा करून घ्या. 15 मध्ये जर आपण 7 प्लस केले तरच 22 होणार आहे ना ते. मग बोटेचा वेग किती आहे? बोटेचा वेग हा 15 झाला, प्रवाहाचा वेग त्यामध्ये मिक्स होतो, म्हणजे 15 प्लस 7 बरोबर किती आलं? 22. आता तुम्हाला काय विचारलंय? विरुद्ध दिशेने वेग. मगाशी तुम्हाला काय सांगितलंय, जर आपण पलीकडे पलीकडे जात असेल, बघा 22 प्लस 7 27, 27 प्लस 5 32, म्हणजे आपण इकडे जाताना आता काय करतोय? प्लस करतोय. आता लक्षात घ्या, इकडे येताना मायनस करायचं, मग हे 7 जे आहे ते मायनस होईल, उत्तर किती येईल तुमचं? 8 येईल. उत्तर किती येईल तुमचं? 8 येईल. कारण हे जे प्रवाहाचा वेग आहे तो काय करणार? बोटेला अडवणार. बोटीचा वेग किती आहे? 15, 15 15 इकडून येतोय आणि 7 हे तुम्हाला अडवतंय, म्हणजे मायनस होईल. मायनस होऊन तुमचं उत्तर किती येईल? 8 येईल. हे की ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा काय आहे, आठवा प्रश्न आहे. एक व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती जातोय? 14 किलोमीटर जातोय. प्रवाहाच्या विरुद्ध दिशा तुम्हाला माहिती आहे, आता काय ड्रॉ करायची गरज नाही. आणि संथ पाण्यातील वेग किती आहे? 22 आहे. संथ पाण्यातील वेग किती आहे? 22 आहे. तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग विचारलाय, म्हणजे इथला वेग विचारलाय, बरोबर. आता यांच्यातील फरक किती आहे? 8 आहे. यांच्यातील फरक किती आहे?
8 आहे, बरोबर. यांच्यातील फरक किती आहे? 8 आहे. मग इकडे जाताना तुम्ही काय करणार? 8 प्लस करणार, उत्तर किती येणार मग? 30. आता काही जास्त एक्सप्लेन करायची गरज नाही, लगेचच तुमचं उत्तर आलं असेल, बरोबर का रे? कारण का जर बोटेचा वेग हा प्रवाहाच्या दिशेने जाणार असेल तर तो काय होतो? प्लस होतो. इकडे येणार असेल तर मायनस होतो. आणि यांच्यातील फरक म्हणजे हे काय असतं तुमचं? प्रवाहाचा वेग असतो. हे काय तुमचं? प्रवाहाचा वेग. तिकडचा काय असतो? प्रवाहाच्या दिशेने. हा काय असतो तुमचा? प्रवाहाचा विरुद्ध दिशेने. आणि हे काय असतं तुमचं? संथ पाण्यातील. थोडक्यात हे बोटेचा वेग असतो. हा काय असतो? थोडक्यात बोटेचा वेग असतो, बोटेचा वेग असतो. किती उत्तर आला मग या ठिकाणी तुमचं? 30 हे उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुमचं उत्तर दिलेलं आहे. नववा प्रश्न बघूया. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 20 किलोमीटर जातो. प्रवाहाच्या दिशेने 20 किलोमीटर जातो. तुम्हाला काय विचारलंय? सिंपल बघा, काय प्रश्न आहे बोगस. व्यक्तीचा संथ पाण्यातील वेग विचारलाय. व्यक्तीचा संथ पाण्यातील वेग. प्रवाहाचा वेग किती दिलाय? प्रवाहाचा वेग दिलाय 5, मायनस करा, उत्तर किती येतं? 15. जर तुम्हाला विरुद्ध विचारला असेल तर मग किती येतं? मायनस करा, 10 येतं. हा झाला तुमचा विरुद्ध. ही झाली तुमची दिशेने, बरोबर, प्रवाहाच्या दिशेने. हा झाला तुमचा बोटेचा किंवा संथ पाण्यातील वेग. कोणता पण विचारू तुम्हाला लगेच काढता येतं. उत्तर किती आलं? 15. उत्तर किती आलं? 15. तिकडे जाताना प्लस होईल, तिकडे जाताना मायनस होईल. इतकं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, चला प्रवाहाचा वेग तुम्हाला माहिती करणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला आता तुम्हाला जर समजलं असेल तर हा प्रश्न नक्की मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. जे शेवटपर्यंत बघतायत, इतकं तुम्ही कष्ट घेतलंय, आम्ही ही इतकी वडावड करून तुम्हाला शिकवलंय, फक्त एक कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला की नाही, आणि उत्तर देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा व्हिडिओ कशावरती घ्यावा हे मला नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.